बाबा.
हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आपलं कराडचं जे घर आहे, हे बघा, हे कराडचं समोर पांडुरंग कारंडे संस्थापक लिहिलेलं आहे. त्या कराडच्या घरासमोर आमचे हे बाबूराव बामणे, बाबूराव बामणे हे त्यावेळेला आमचा चेहरा लक्षात होता, पण या 15-20 वर्ष झाली इकडं माझं येणं नाही. त्यामुळे हे आमच्या बामणे माऊली आहेत आणि मला आत्ता आल्यावर इथं कळालं की 10 वर्षापूर्वी त्यांना दुर्दैवी निधन झालं. ठीक आहे, मी माऊलीला प्रार्थना करतो त्यांच्या मृतात्म्यात चिरशांती लाभो, त्यांच्या मुलाबाळांचं चांगलं कार्य, मंगल कार्य जे चाललंय ते अधिक चांगल्या पद्धतीने हो. हा मोठ्या भावाचा मुलगा ना संभाजीचा, आणि हा आमचा शिवराय. ह्याला तुम्ही लय बारका शिवराय माझ्या लक्षात आहे. म्हणजे 20 वर्षापूर्वी तू किती वर्षाचा आहे? 8-10 वर्षाचा आहे. मदतीला म्हणजे असं तर या असं आहे. खूप छान जुन्या आठवणीला उजाळा आला. इथे तुमचे मालक असायचे तर त्यांच्या हातात तो कपडा असायचा, सारखे असे छान लक्ष असायचं छानपैकी असं.
लक्ष असायचं.
तर हे बाबूराव बघा हे ते. वा वा वा, रामकृष्ण हरी राम. खूप छान माऊली, खूप धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. आमच्या जुन्या आठवणी आहेत, पण काय हरकत नाही. मला शेवटी कसं आता माहिती का की जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आमचं दुर्लक्ष पण चांगलं झालं, पण आता काय शेवटी एवढं 10 बाय 8ची जागा आहे, 80 स्क्वेअर फूटमध्ये काय करायचं सांगा. आणि ह्याला किती हिस्से आहेत? चार. आम्ही चार भाऊ, म्हणजे हे 80 एरिया बापाचा, आणि बापाला पोरं किती?
चार.
चार. आता सांगा, त्यापेक्षा पण नको, ज्याला कोणाला यायचं त्यांनी राहा, कोणीच येत नव्हतं, बोले कुणी पण राहावा.
तुम्ही लोक नाही येणार इकडे.
आता काय करणार शेवटी? नाही अहो, मी यायला तयार आहे की, पण मी एकट्या किती दिवस राहणार आहे? बायकोला ठेवून ते मग कसं, म्हणजे चुकीचं आहे ना. बायको सासरवाडीला आणि मी इथं, मग ते थोडंसं बोला नकोच. रामकृष्ण हरी. चला माऊली, हा रामकृष्ण हरी.
चला. रामकृष्ण.